वास्तुशांतीच्या निमित्तानं त्याने आपल्याला इन्व्हाइट केलंय आणि आता कपिल आणि रेणू या दोघांनाही भेटायला मी खूप जास्त एक्सायटेड आहे. खूप स्वागत. सगळ्यात आधी congratulations Renu, congratulations.
Thank you so much.
Thank you so much.
By the way, मला खूप गप्पा मारायच्या आहेत, पण मला आधी सांगा काय फिलिंग आहे आता, कसं वाटतंय?
<chuckles> अ, स्वप्न पूर्ण झालंय आणि इतक्या वर्षानंतर अ, मी स्वतःच्या घरामध्ये आज प्रवेश केलाय. अ, मला शब्दामध्ये सांगता येत नाही. म्हणजे अ, सकाळपासून असं होतं की एक फायनली आपण अ, पूजा सुरू झाले होते आणि गेल्या तीन चार दिवसापासून अशी धाकधूक धाकधूक कामं अजून इनकम्प्लीट आहेत, अ, करायची आहेत आणि पूजा ठरलेली, कारण अ, यानंतर माझं शेड्यूल सुरू होतं राजा शिवाजीचं. सो मी अवेलेबल नव्हतो आणि म्हटलं की आता आपण पूजा करून घ्यावी आणि ही आजची तारीख अ, चांगली होती. सो हळूहळू सगळं जुळून आलं आणि आज पूजा सुरू झाली आणि शेवटी आम्ही आमच्या घरामध्ये आज पूजा झाली आहे. गेस्ट थोडं बाहेर गेलेत आणि सगळ्यांना आपण अ, हे केलेत अ, जेवायला.
हो हो, जेवायला गेलेत पाहुणे आपले.
हां, जेवायला गेले.
<chuckles> मला शब्दात नाही सांगता येत. एक अ, एक पूर्ण होतं ना आपलं एक अ, एक बकेट लिस्ट आणि मुंबईमध्ये एक छोट्याशा गावातनं येऊन इथे एवढ्या एक प्राईम लोकेशनमध्ये घर घेणं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे.
येस रेणू, कसं वाटतंय फायनली स्वतःचं घर झालंय? तुम्ही दोघं खूप मेहनत घेत होतात या घरासाठी.
खूप खूप छान. या याच्या पूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं ना की माझ्या घर होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की बोलावणार आणि ते आज पूर्ण झाला आणि खूप खुश आहेत.
Yes, thank you for that यार. ओके, तर आता आपण गप्पा मारू घराबद्दल, कारण मुंबईमध्ये घर घेणं सोपं नाहीये. पण जरा मला एक छोटीशी टूर दाखवा तुमच्या घराची.
येस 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 नक्की. आणि अ, तू थोडंसं लेट झालीस, आधी आली असतीस तर आपली पूजा सगळी कव्हर झाली असती.
<laughs> येस,
ॲक्च्युली आम्हाला खूप मोठी पूजा करायची होती, पण माझे वडील थोडा आजारी आहेत म्हणून आम्ही थोडा थोडा लोकांना घेऊन ते पूजा घेतली आहे.
हां.
कारण पूजा करायचा खूप मग नक्की क्या पूजा ठरला होता.
ठरलं ठरलं तेव्हा.
हां, ते डेटच ठरली होती म्हणून आम्ही केलं.
ओके, सो म्हणजे एकदम प्राईम लोकेशनवर हे घर आहे.
<laughs>
खरं तर प्राईम लोकेशनवर घर म्हणजे तितकंच महाग, नो डाऊट, तेवढीच फायनान्शियल जुळवाजुळव. कपिल, कधी सगळी सुरुवात झाली आहे सगळं करायला?
<chuckles> ह्याची सुरुवात पंधरा वर्षापासून, कारण अ, प्रत्येक गोष्टीचं आपण असतं ना की एक खर्च करायला लागतो आपण,
पंधरा
हो हो
तर प्रत्येक गोष्ट थोडी थोडी आपण साचवत जाणं, पै पैसे एक एक पैसा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिने ती सुरुवात केली आहे. म्हणजे जर कुठला ड्रेस जर पाच हजारला असेल, सहा हजारला असेल, तर मग मी सांगायचो हिला घे, तर ती बोलायची नको.
हां.
आणि मग ती जे दोन हजार चार हजारपासनं जी सेविंग्स आहे अ, तिथून सुरुवात झाली आणि शेवटी एक अ, एवढं मोठं घर, मला वाटलं नव्हतं कधी की मी अ, करोडपती होईन आणि <laughs> आणि एवढ्या करोडांचं.
एक्चुअली ना मैं बार बार मोबाइल का लॉक चेक चेंज करती रहती थी कि कहीं ये मेरा सेविंग देख ना ले.
हो, अरे बापरे.
<laughs> बहुत मुश्किल से सेविंग किया और बाद में आज हम लोग यहाँ पर है और मैं बहुत ही ज़्यादा खुश हूँ सच में.